नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या टोमॅटो प्लॉटवर आलेलो आहे. या शेतकरी काकांना काय अनुभव आला तो आपण चर्चा करू त्यांच्याबरोबर. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव शरद विष्णुपंत कदम, ओझरमिक, सोळा नंबर चारी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर सत्तेचाळीस.
आपण केरन तंत्रज्ञान वापर करून हे टोमॅटो प्लॉटला किती दिवस झाले?
याची ड्रेसिंग मी पंधराव्या दिवशी केली होती.
पंधरा दिवशी लागवड केल्यानंतर.
हो, पंधराव्या दिवशी लागवड केल्यानंतर केली होती मी.
हां, तर काय अनुभव आला आपल्याला?
मग याच्यामध्ये असं आहे का ते बुरशी जी येणार होती, अं, जे डम्पिंग होणार होतं, तो डम्पिंगचा जो त्रास आहे तो त्रास कमी झाला याच्यामध्ये.
हां हां
आणि ड्रेसिंग हातानेच केली होती आपण, काही ड्रिपमधून काही दिलं नाही, हाताने केली होती.
हां हां
आणि ते तुम्ही हे बॉश आणि रॅपिडॉन जे दिलं होतं ते आणि याला जोडी तुमचं ते साबण येते ना, स्टिकॉन, हे टाकलं होतं आपण.
हां स्टिकॉन. हां
आणि याला खाली जी ड्रिचिंग केली त्याच दिवशी सकाळी पण बॉश आणि हे दिलं होतं, फवारणी केली होती.
हां फवारणी. बरं, नेमकी फवारणी केल्यानंतर आता समजा चौदा पंधरा दिवस झाले ड्रेचिंग आणि फवारणी करून, तर प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला आता?
हो हो. प्लॉटमध्ये याच्यात असं आलं का याच्यामध्ये जी काळोखी आहे, पहिले कसं प्लॉट असे पिंगट दिसत होते, याची आपण ड्रिचिंग केल्यामुळे त्याचा फायदा चांगला भेटला.
हां हां
आणि जे स्टंप आहे स्टंपमध्ये सुद्धा ताकद दिसते आपल्याला.
हां बरोबर ना?
हो हो.
फुटवे चांगले झालेले. आणि आज प्लॉट किती दिवसात झाला आहे?
आज प्लॉट एकोणतीस दिवसात झाला.
एकोणतीस दिवसाचा.
हो.
व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी शाहू आहे.
आजची तारीख काय मला वाटतं एकोणतीस
एकोण एकोणतीस सात
दोन हजार पंचवीस.
हो
आपण केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी का?
हो.
ओके, धन्यवाद.